नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी मनोहर पवार या ठिकाणी. नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस माननीय विवेक कोकरे माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. एक वेगळी चर्चा, एक वेगळा चर्चासत्र आपण या ठिकाणी घेतोय. आजच्या या चर्चासत्रामध्ये युवक नेते माननीय विवेक कोकरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. कोकरे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
सध्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. विधानसभा निवडणुकीचा दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपणही गेल्या 6 ते 7 दिवस जत तालुक्यामध्ये ज्या वेगवेगळ्या सभा झाल्या काँग्रेसच्या, महाविकास आघाडीच्या, त्या सभेमध्ये तुम्ही प्रभावीपणे त्या ठिकाणी उपस्थित होता.
हो हो
संकेते राज्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष माननीय जयंतराव पाटील साहेब यांची मोठी सभा झाली. त्या सभेमध्ये तुमचं धुवंधार भाषण झालं आणि त्यानंतर उमदी येथे होता तुम्ही. बऱ्याच सभेमध्ये तुम्ही स्वतः फिरलेलात. त्या ठिकाणी कोपरा सभा असेल, मोठ्या सभा असेल, त्या ठिकाणी संपूर्ण तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं तुमचं मत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहात. एकंदरीत गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार कशा पद्धतीनं सुरू आहे, कुठल्या कुठल्या योजना तुम्ही आणणार आहात आणि विद्यमान आमदारांनी कुठल्या कुठल्या योजना तालुक्यामध्ये राबवल्या आहेत, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
अगदी नमस्कार. काय आहे, आपण जर आता हे चित्र बघितलेलंच आहे, महाविकास आघाडी असो किंवा बाकीच्या सर्व अन्य पक्षांच्या प्रचाराची रणधुमाळी तर सुरू झालेलीच आहे. आणि तसं विस्तारानं बघायला गेलं राज्याच्या तुलनेनं आपण ह्या निवडणुका जेव्हा प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून मी या सगळ्या भूमिका मांडलेल्याच आहेत आपल्या समोर येत असताना, मुळात वस्तुस्थितीच अशी आहे, परिस्थिती अशी आहे, राज्याचीही म्हणा किंवा आपल्या तालुक्याचीही म्हणा, जे सरकार आता सत्तेमध्ये सध्या काम करत आहे त्या सरकारच्या कुठल्याही योजना असतील किंवा शेतकऱ्यांच्या हिताबाबतचे प्रश्न असतील, ह्या कोणत्याही गोष्टी गेल्या 2.5 वर्षामध्ये पूर्ण होताना दिसल्या नाहीत. त्यामुळे कुठंतरी हे सरकार बदललं पाहिजे आहे. जे जनतेची भाषा बोलणारं, जनतेची हिताची भाषा बोलणारं सरकार आपल्याला पाहिजे आहे. आणि त्याच्यामुळं आपण वेळोवेळी इथल्या जनतेला सांगण्याचं काम केलंय. महाविकास आघाडीची धोरणं जी आहेत ही बांधावरच्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंतची या ज्या काही योजना आहेत, आणि या राज्याच्या बरोबर जर आपण तालुक्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं, भौगोलिकदृष्ट्या तालुका हा विस्तारानं सगळ्यात मोठा तालुका आहे. म्हणजे जसं की आपण बाकीच्या अन्य तालुक्यांचा विचार केला आणि जतचा विचार केला तर जतमध्ये एका बाजूला उमदी घेतलं आणि इकडे डफळापूर घेतलं तर दोन्ही गावामधलं अंतर हे सगळ्यात मोठं अंतर आहे. आणि उमदीच्या टोकावरून जिल्ह्याच्या ठिकाणापर्यंत जायचं झालं म्हटलं तर 150 किलोमीटरहून अधिकचं अंतर असणारा आपला हा तालुका आहे. मग राज्य शासनाकडून म्हणावा तितका निधी या तालुक्याला पुरवला जात नाही.
त्या तुलनेमध्ये जसं की मिरज असेल, तासगाव असेल किंवा इस्लामपूर असतील, सांगली असेल, या तालुक्या विधानसभा मतदारसंघाला जेवढा निधी येतो तो तेवढाच निधी इकडच्या विधानसभा मतदारसंघाला येतो. पण तेवढ्या निधीमध्ये एवढ्या मोठ्या विस्तारानं मोठ्या असलेल्या तालुक्याचं काम होणं अशक्य, म्हणजे ते पूर्णच होऊ शकत नाही. आता आपण या जिल्ह्याचे असणारे पालकमंत्री जर बघितले असतील, या पालकमंत्र्यांचं कोणतंही विशेष लक्ष या तालुक्याकडं आहे किंवा हे चित्र आपण पाहायला मिळालं नाही.
आपल्या तालुक्याने त्यांना निवडून दिलं होतं 5.
हा, अगदी वस्तुस्थिती. तुम्ही अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी समोर आणलात. त्यांच्या राजकारणाची सुरुवात या जत तालुक्याने करून दिली.
पहिल्यांदा एकदा जतला उभे राहिले होते, त्यांना लोकांनी पराभूत केलं.
बरोबर. बरोबर.
परत ते 5 वर्षे काम केले.
अगदी अगदी अगदी.
परत लोकांनी त्यांना निवडून दिलं.
त्यांना इथं निवडून दिलं, पण त्याच्यानंतर ज्या काळामध्ये त्यांच्या राजकारणाची सुरुवात या तालुक्यानं करून दिली, त्यांच्यासोबत इथला तालुका राहिला, पण त्यांच्या हातात ज्या वेळेला इथली सत्ता आली त्यावेळेला त्यांना इथं काम करता आलं नाही म्हणावं असं.
मला असा प्रश्न विचारायचा आहे, जे पालकमंत्री आता विषय निघाला आपला, पालकमंत्र्यांनी जे जिल्हा नियोजन त्यांच्याकडे असतंय, त्यांच्या आधिपत्याकडे असतंय, थोडक्यात त्यांनी जे निर्णय घेतील त्यावर फायनल असतंय. जिल्हा नियोजन मधलं निधी जो आहे आपल्या तालुक्याला कमी मिळाला असं म्हणणं आहे का तुमचं?
अगदी 100% कमी मिळालेलं आहे. त्यामुळे हीच वस्तुस्थिती आहे की त्यांच्याकडे त्यांना देता येत होतं. पण भारतीय जनता पार्टीचं मी वेळोवेळी हेच सांगतोय की एक त्यांचा ठरलेला प्रकार आहे की आपली माणसं मोठी करणं, आपला ठेकेदार मोठा करणं, तो तालुक्याचा त्या राज्याचा विकास करणं हा हेतू नाही. तिथं त्यांचा जो प्रतिनिधी असेल त्या प्रतिनिधींना काम देणं किंवा त्यांचे जे ठेकेदार ज्या भागात आहेत तिथपर्यंत काम पोहोचवणं असा प्रकार असल्यामुळे या तालुका वंचित राहिलेला आहे बऱ्याच विकास निधींपासून.
या मुद्द्यामुळं जत तालुक्यातील अनेक रस्ते अत्यंत खराब अवस्थेत आहेत.
अगदी 100%.
या तालुक्याकडे पालकमंत्र्यांचं खरोखर पूर्णपणे दुर्लक्ष झालंय असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
पूर्णपणे दुर्लक्ष आहे, म्हणजे थोडंसंही लक्ष नाही असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. इतकी भयावह परिस्थिती आपल्या तालुक्याची आहे.
बर, आता अजून एक मला मुद्दा बोलायचा आहे. पालकमंत्र्यांनी जसं दुर्लक्ष झालेलं आहे म्हणले, ते कधी आपल्या इथं तालुक्यात दौऱ्यानिमित्तानं काय निमित्तानं आलेले का बघितलं आपण?
कुणाच्या तरी कार्यालयाचं उद्घाटन तेही त्यांच्या संबंधिताचं असेल तर, पै पाहुण्यांचं किंवा आता पक्षाचा प्रोटोकॉल म्हणून वरून फक्त पक्षाच्या व्यतिरिक्त वेगळं कोणतं काम मी या पालकमंत्र्यांनी तालुक्यात करताना बघितलेलं नाही, माझ्या तरी निदर्शनास ते आलेलं नाहीये.
पै पाहुण्यांचं.
आता रस्त्याचा विषय निघाला, जर आपण जर बघितलं तर अजूनही या तालुक्यामध्ये जर चांगले आणि रस्ते जर बनवायचे असतील तर किमान 100 कोटी रुपये या तालुक्यात.
अगदी अगदी बरोबर बरोबर.
त्यामुळं या तालुक्याकडं गेल्या 30 ते 40 वर्षे जर बघितलं तर प्रचंड प्रमाणात या तालुक्यात
अगदी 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 अगदी.
त्यामुळं या तालुक्याचं त्रिभाजनच झाल्याशिवाय पर्याय नाही. यासाठी काय, यावरती काय म्हणणं आहे तुमचं?
अगदी तुमचं मत बरोबर आहे. या तालुक्याला त्रिभाजन होणं फार आवश्यकता आहे, कारण अगदी रस्त्यांच्या विकास हा तर मुद्दा आलाच, पण त्याच्याशिवाय जर आपण बाकीच्याही गोष्टी बघितल्या आता तहसील कार्यालयामधल्या ज्या काही अडचणी आहेत किंवा इतर ज्या वेळेला इतर कोणत्या कामासाठी लोकांना सेतू कार्यालयामध्ये जेव्हा काही कामं असतात त्या संबंधितातली कागदपत्र काढायचे आहेत, अशा वेळेला या तालुक्याचं अंतर खूप मोठं आहे. आता मध्यंतरी हा मुद्दा चालू झाला तेव्हा संकला काही कार्यालय आपण बघितले, हा इथं आणायचा प्रयत्न केला तो छोटासा भाग, पण इथं सगळ्यात जे काही सुविधा आहेत तिथं उपलब्ध नाही आहेत. स्टॅम्पचा जर मुद्दा घेतला, स्टॅम्प इथं संकमध्ये मिळत नाही, मग तो आणायला माणसाला जावं कुठं लागणार, जतला जायला लागणार आणि परत तो संकला येणार. म्हणजे एकूण त्याचा त्रास कमी करायच्या ऐवजी त्या नागरिकाचा त्रासच तुम्ही वाढवलेला आहे. म्हणजे इकडं कोणत्याही प्रकारचं फक्त तोंडाला पाणी पुसण्याचं काम झालंय, पण प्रत्यक्षात म्हणावं तितका विकास, म्हणावं त्या पद्धतीचं त्रिभाजन इथं झालेलं नाही. आणि जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा याच्यासाठी अग्रभागी राहील, हे त्रिभाजन करण्यासंदर्भात ते अग्रभागी राहील येणारं महाविकास आघाडी.
तुम्ही राज्याचे युवक प्रदेश सरचिटणीस म्हणून गेले अनेक वर्षे काम करताय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरताय तुम्ही.
अगदी.
महाराष्ट्रामध्ये फिरत असताना इतर तालुके जसे सदन झालेले आहेत त्या पद्धतीनं जत तालुका हा सदन झालेला नाही. अजूनही या तालुक्यातील 25 ते 30 हजार लोक ऊस तोडीसाठी जातात, काही लोक वीट भट्टीवर जातात. हे कधी चित्र थांबणार?
नक्कीच, म्हणजे चांगला प्रश्न तुम्ही आता उपस्थित केलाय. काय आहे, आपल्या तालुक्याला एकतर निसर्गानं अगोदरपासून दुष्काळाची छाया आपल्यावर पसरलेली आहे. आपल्याकडच्या लोकांच्याकडे जमिनी आहेत तर का भरपूर जमिनी आहेत, चांगल्या जमिनी आहेत. जे ऊस तोडीला जाणारे जे शेतकरी जर बघितले आपण, लोक बघितले तर त्यांना कधीतरी जाऊन विचारलात तर त्यांच्याकडे 4-5 एकर जमीन आहे प्रत्येकाची. मग हा कमीत कमी, अगदी कमीत कमी शेतकऱ्याची. मग मूळ मुद्दा काय आहे तर शेतीला पाणी उपलब्ध नाही. म्हणजे आपल्याला एक गोष्ट या अनुषंगानं मान्यही करावी लागेल, या तालुक्याला जे महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार आहेत विक्रमदादा सावंत, त्यांच्या रूपानं त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांचा टोकाचा प्रयत्न इथं केलेला आहे. म्हणजे ज्यावेळेला 2.5 वर्षाचं सरकार सुरुवातीला सत्तेत होतं, त्या 2.5 वर्षाच्या सरकारला आता आपण म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रानं चित्र बघितलं की देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंना सुरुवातीला फोडलं, शिवसेनेला फोडून त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या अजित पवारांना फोडून सत्तेत घेतलं आणि सरकार एकंदरीत पद्धतीने चांगलं चाललेलं महाराष्ट्राचं चित्र बिघडवलं. मग त्यानंतरच्या काळामध्ये इथले आमदार एका पक्षाचे झाले, वरती सरकार सत्ता एका पक्षाची, त्यातूनही भांडून त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चांगला निधी इथं आणण्याचा प्रयत्न केला. पण एक गोष्ट आहे, मी मगाशी जसं म्हणालो, हे भारतीय जनता पार्टीचं धोरण तेच आहे. त्यांचा जरी कोणी माणूस तिथं नसेल तर त्या भागाकडे ते लक्षच देत नाहीत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातली जनता किंवा संपूर्ण महाराष्ट्र हा एक केंद्रबिंदू मांडण्यापेक्षा आपली लोकं मोठी करायचा हा हेतू त्यांचा असल्यामुळं या तालुक्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष त्यांचं आहे. मग जो काही प्रकार ज्या पद्धतीनं त्यांना शक्य करता येईल तेवढं सध्याचे जे आमदार आहेत आणि उमेदवार आहेत विक्रमदादा, त्यांनी त्यांच्या प्रयत्नातनं पाणी आणण्याचा प्रयत्न केला आहे. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येत नाही. मग परंतु अजूनही जो काही म्हैसाळच्या जो 6 TMCचा मुद्दा आहे, आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी जेव्हा जलसंपदा मंत्री होते तेव्हा ह्याला मंजुरी दिली आणि आपण बघितलंय त्याच्यानंतर थोड्याच दिवसात हे सरकार गेलं. अगदी ठामपूर्वक मी विश्वासानं सांगतो, जर सरकार अजून 2 वर्षासाठी राहिलं असतं आणि असा काही प्रकार झाला नसता, हे अभद्र पाप त्यांच्याकडनं घडलं नसतं, तर जतमधला प्रत्येक भाग इंच इंच पाण्याखाली गेला असता. आता विलंब झालाय, देर आहे दुरुस्त आहे, महाविकास आघाडीचं सरकार आता येणारच आहे, आपले विद्यमान आमदार देखील त्याच्यामध्ये असणारच आहेत आणि तालुक्याचा राहिलेला पाण्याचा प्रश्न, आणि तुम्ही अतिशय चांगला मुद्दा सांगितलात की हा ऊसतोडीचा, ते चित्र भयावह चित्र आहे. लोक कोयत्याला जातात, अगदी दिवाळीच्या सणासारखा सण चालू असताना अगदी अगदी अगदी
जायला गेल्या 15 दिवसापासून दररोज 40-50 गाड्या जातात.
दिवाळी सुरू होत असतानाच कारखान्याला, हे आत्ताच नाही, आपण हे चित्र अनेक वर्ष पाहतोय, दिवाळी काही मंडळी करत नाही, दिवाळी त्यांची ऊसतोडीच्या त्या ठिकाणी होते, एवढा वाईट दिवस आहे.
थंडीच्या दिवसामध्ये.
पण आता येणाऱ्या 5 वर्षात म्हणजे नुसता भाषणातनं सांगण्याच्या ऐवजी प्रत्यक्षामध्ये महाविकास आघाडी इथला कोयता घालवण्यासाठी नक्की प्रयत्न करेल. अगदी अगदी 100% प्रयत्न.
कोकरे सर, मला आता तुम्ही आता जाता जाता मगाशी एक मुद्दा बोला तुम्ही, सरकार वर असताना खाली इथला आमदार तोच पाहिजे, असं काय तफावत आढळून येते का?
बरोबर आहे, हा
इथं इथला आमदार वेगळा आणि सरकार वरचं वेगळं,
असं बऱ्याचदा आपलं वारंवार असंच घडत आहे.
निधीमध्ये काय तफावत?
निधीमध्ये 100% तफावत मिळत नाहीये.
मिळत नाहीये,
हा फक्त जतचाच प्रश्न नाही, महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांचं असं मत आहे की आम्हाला निधी भेटत नाही. आणि आता लांबची गोष्ट सांगण्याच्या ऐवजी हे जे मिंदे सरकार, जे एकनाथ शिंदेचं सरकार ज्यावेळेला पलीकडे गेलं त्यावेळेची तुम्ही जरा त्यांची भाषणं ऐका अगोदरची, त्यांनी काय सांगितलं की अजित पवार तिथं आम्हाला सत्तेत निधी देत नव्हते, त्याच्यामुळे आम्ही बाजूला आहे. म्हणजे एकंदरीत सत्तेतल्या लोकांच्याच तोंडची भाषा ही आहे.
ते नंतर सत्तेतच गेलेत ना, अजित पवार सत्तेत
अजित पवार सत्तेत गेले, पण ते त्या सत्तेत गेल्यानंतर जत तालुका मात्र सत्तेपासून वंचित
राहिला.
त्यामुळे मला उदाहरण सांगायचं तुम्हाला, इथं जर सांगोला तालुका जर घेतला तुम्ही, शहाजी बापू पाटील आमदार आहेत, ते सांगतात 200 कोटीचा मी निधी आणला आणि तसा निधी पण आणलाय, जतच्या आमदारांना निधी दिला म्हणतात, ते नाही म्हणतात दिला नाही निधी, तफावत कशी?
बरोबर, अगदी बरोबर. नाही तफावत अगदी मी तेच म्हणालो ना, त्यांना मी जसं मगाशी सांगितलो, निवडणुकांच्या काळामध्ये आपले प्रतिनिधी निवडून यावेत, त्यामुळे एन तेन सगळा मार्ग ते वापरतात. त्यामुळे निधी देऊन कंत्राटदारांच्या माध्यमातून तिथल्या त्यांच्या त्यांच्या उमेदवारांना मोठं करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. त्यांना अजिबात या राज्यातल्या जनतेचं पडलेलं नाही, कोणत्या भागात दुष्काळ आहे त्या दुष्काळी जनतेचं कोणत्याही प्रश्नांचं कोडं पडलेलं नाही. एकंदरीत फक्त काय करायचं आहे, त्यांचा पक्ष वाढवणे, कोणत्याही मार्गाने सत्तेत येणे. तुम्ही बघितलं असेल की कुठला तत्वाची जी विचारधारा होती पक्षांची ती बाजूला सारली. ज्या राष्ट्रवादी बरोबर मी कधीही जाणार नाही असं सांगणारे देवेंद्र फडणवीस, म्हणजे एक वेळ अविवाहित राहू पण NCPशी युती करणार नाही असं सांगणारे अजित पवारांना सोबत घेऊन बसतात.
बरोबर,
भ्रष्टाचाराचे मोठमोठे आरोप कोल्हापूरचे मंत्री होते हसन मुश्रीफ साहेब, त्यांच्यावर मोठा आरोप केला जातो आणि त्यांना सत्तेत घेऊन बसतात. मग हा कोणता प्रकार आहे? आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनताच विचारते ना, भाजपकडे असं कोणतं वॉशिंग मशीन आहे की त्याच्यामध्ये हे भ्रष्टाचाराचे आरोप सगळे दूर निघतात.
निघतात.
ही वस्तुस्थिती आहे.
बरं, मला आणखीन एक महत्वाचा मुद्दा बोलायचा आपल्या तालुक्याविषयी.
हा हा
पाठीमागच्या वेळी ज्यावेळी गोपीचंद पडळकर साहेबांनी बिरोबा देवस्थानमध्ये जाऊन शपथ घेतली होती, त्या शपथेचं काय झालं पुढं?
नाही, चांगला प्रश्न तुम्ही उपस्थित केलाय. काय झालंय माहितीये का, जसं की मी
कारण पहिल्या कॅबिनेटमध्ये गेल्यानंतर धनगर समाजाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं त्यांनी.
चांगला मुद्दा तुम्ही उपस्थित केलाय, मला प्रश्नही चांगला विचारलाय. या निमित्तानं मला सांगायला तुम्हाला आवडेल, भारतीय जनता पार्टीचं धोरण नेहमी काय आहे? फसवणे. आता गोपीचंद पडळकर आणि भारतीय जनता पार्टी तुम्ही अजिबात वेगवेगळे करू नका, पहिला मुद्दा हा. आता भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीसांनी काय सांगितलं होतं की पहिल्या एक दोन कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. त्याच्यानंतर पुढे काय सांगितलं, सत्ता द्या आम्ही मार्गी लावतो. पण तसं करण्यात ते अयशस्वी झाले.
झाले.
आता या अनुषंगानं तुम्ही एक प्रश्न विचारलात म्हणून त्याची थोडीशी उकल करतो. भारतीय जनता पार्टी हुशार पक्ष आहे. 2014ला सत्तेत येण्यासाठी त्यांनी धनगर समाजाचा चांगल्या पद्धतीने वापर केला. आता त्यांना हे कळून चुकलं होतं की 2019ला परत समाजाचा उद्रेक होईल. आता तुम्ही थोडंसं बारकाईनं लक्ष दिलं तर 2019ला समाजातली अन्य चळवळ उभी राहण्याच्या ऐवजी चळवळ कुणी उभी केली? जे त्यांचेच आज पक्षाचे उमेदवार आहेत, गोपीचंद पडळकरांनीच त्यांच्या विरोधात लढा उभा केला.
उमेदवार आहेत.
म्हणजे माझ्या विरोधात दुसरे कुणीतरी भांडायला यायच्या अगोदर मी माझ्याच संबंधिताला सांगायचं ये माझ्याकडे भांडायला.
माझ्याकडे.
थोडक्यात हा असाच प्रकार होता. मग तिथं माझा धनगर समाज हा भावनिक समाज आहे. आता तुम्ही प्रश्न उपस्थित केलात म्हणून सांगतोय, बिरोबाला आम्ही मानतो, कारण बिरोबा आमचा आराध्य दैवत आहे. सगळ्या तमाम धनगरांचं, धनगरच काय तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांचं दैवत बिरोबा आहे. मग बिरोबाच्या तिथं आलेली लोक बिरोबाला मानतात. मग ही वस्तुस्थिती होती. माझ्या भोळ्या बाबड्या समाजानं तिथं शपथ घेतली नाही असं नाही. आता तुम्ही म्हणाल्याप्रमाणे आमचा समाज शपथ मोडत नाही, मी शपथ मोडत नाही.
काही ठिकाणी नाही, काही ठिकाणी हा प्रश्न विचारलं तर असं उत्तर येतंय, आमच्या बिरोबाची शपथ घेतली आम्ही, आमचा आम्ही बघून घेऊ, असंही काही ठिकाणी
आमचं आम्ही बघून घेऊ म्हणजे तुम्ही त्याचा नीट अर्थ घ्या. ते सांगतायत आम्ही शपथ घेतली, आम्ही शपथ मोडणार नाही, आम्ही बघून घेऊ, आम्ही मतातनं दाखवून देऊ, असं सांगायचं असेल कदाचित त्यांना.
बर बर आणखीन एक मुद्दा मला आठवत आहे की पाठीमागच्या वेळी पंढरपूरला जे आंदोलन झालं धनगर समाजाचं, एवढं मोठं आंदोलन झालं की राज्यात अगदी उल्लेख करण्यासारखं आंदोलन झालं.
बरोबर, हा, हा हा
त्या उपोषणकर्त्यांना भेटण्यासाठी काही राजकीय मंडळ सुद्धा गेलेले नाहीत असं आम्हाला कळतंय. कारण तिथं जे आंदोलन संपवण्याचं होतं, शेवट पण तिथं कोणी म्हणजे जे मंत्रिमंडळातले नेते होते ते कोणी फिरकले सुद्धा नाही तिथं. आंदोलन संपवसो असं कोण सांगितलंय? शेवटी त्या संबंधित लोकांना आंदोलन संपवावं लागलं विना अटच.
नाही, ही वस्तुस्थिती आहे तुम्ही म्हणताय ते. मुळात काय झालंय माहितीये का, या सत्तेत असणाऱ्या लोकांना सत्तेचा माज आलाय. त्यांना धनगर समाजाच्या प्रश्नाशी अजिबात देणं घेणं नाही. मुळात धनगर समाज हा मुळात हा विषय धनगर समाजापुरताच नाही, सगळ्या समाजाच्या बाबतीत फसवणूक करण्याचा प्रयत्न केलाय. धनगर समाजालाही फसवलंय. तुम्ही बघितलं असेल, मराठा समाज इथून एकत्र झाला, मुंबईला त्यांची गुलालाची उधळण केली गेली. हा, आणि मग त्यात काय फसवणूकच. आणि हे जातीय तेढ इतक्या वर्ष होता का? राजकारण आपल्या महाराष्ट्राचं यशवंतराव चव्हाणांपासून चालत आलंय. वसंतदादांनी मुख्यमंत्रीपद भूषवलंय, यशवंतरावांनी भूषवलंय, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी भूषवलंय. त्यावेळेला कधी राज्याचं चित्र असं अस्थिर झालेलं नव्हतं.
नाही नाही.
पण आत्ता पहिल्यांदा राज्य कुठंतरी बिघडलेलं दिसतंय. आणि जर जबाबदारीने आपण बघितलं तर 2014 साली महाराष्ट्राला मिळालेले मुख्यमंत्री, ह्या मुख्यमंत्र्यांच्या यादीत सगळ्यात वाईट मुख्यमंत्री राज्याला लाभले म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही.
सध्या तुम्ही गेले 8 ते 15 दिवस महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये आहात.
बरोबर.
सभा करतायत. एकंदरीत कसं वातावरण आहे तालुक्यात?
अतिशय चांगलं वातावरण आहे तालुक्यामध्ये. महाविकास आघाडीच्या बाबतीत पोषक वातावरण आहे. मुळात तालुक्याचे जे काही प्रश्न आहेत ते महाविकास आघाडीचे आमदार ज्या पद्धतीनं तालुक्याचं काम करतायत हे लोकांना पचनी पडलेलं काम आहे. त्याबरोबर तर जनता आहेच सोबत, पण त्याच्याही पेक्षा जर दुसरी बाजू बघितली तर राज्यामध्ये महायुतीनं जो अंधाधुंद कारभार माजवला आहे, म्हणजे कुठेही धर्माची लढाई नाही, तत्वांची लढाई नाही, अधर्म सगळीकडे माजलेला आहे. मग आता ही जनता, तुम्ही अगदी ह्या जत तालुक्यातल्या आता या दौऱ्यानिमित्तानं मी तालुक्यातल्या अगदी प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. अगदी गिरगाव सारख्या, तिकोंडी सारख्या गावामध्ये गेलं, तिथल्या लोकांच्या मनामध्ये चीड आहे की असे पक्ष फोडून तुम्ही जे शासन स्वतःच्या फायद्यासाठी म्हणजे काय करताय, स्थापन करताय, याचा जनतेला काहीच उपयोग नाही. मग जनता चिडली आहे, जनतेचा उद्रेक आहे. जनता स्वतः महाविकास आघाडीच्या बरोबर आहे आणि आज जनतेचा उद्रेक महाविकास, आणि आज कुठंतरी वाटायला लागलंय लोकांना आपली भाषा बोलणारं सरकार म्हणजे महाविकास आघाडी आहे. तुम्ही जर आता योजना बघितल्या असतील, आता काय केलं मी जाणून बुजून आवर्जून सगळीकडे सांगतो देखील, म्हणजे सरकारच्या तिजोरीवर भार दिला गेला लाडकी लेकच्या माध्यमातून.
1500 रुपये दिले.
1500 रुपये दिले गेले आणि ते कशासाठी दिले?
फ्री केले.
नाही, चांगला मुद्दा आला एक.
त्याच्या जाहिरात पण बघतो.
अगदी अगदी अगदी. तुम्ही काल परवा कोल्हापुरातले खासदार धनंजय महाडिक, मुन्ना महाडिक जे आहेत, त्यांचं भाषण ऐकलं का तुम्ही? ते काय म्हणाले माहिती आहे भाषणातनं? ज्या महिला काँग्रेसच्या रांगेत दिसतील त्यांचे फोटो काढा, त्यांचे फोटो पाठवा इकडं, त्यांचा कसा कार्यक्रम करायचा आम्ही बघतो. सभेला कोणी गेल्या त्यांच्या अर्जावर सही करून घ्यायची. म्हणजे हा पैसा पक्षाचा आहे का भाजपचा? हा प्रश्न पडलाय. तुम्ही निवडणुकांच्या पुरता पैसा वापरताय, इथल्या महिलेस वेठीस धरताय, बट तुम्ही तुमच्या घरचे 1500 रुपये देत नाही आहात. या सरकारच्या तिजोरीवर त्राण दिला. पण महाविकास आघाडीनं पंचसूत्री ठरवताना पहिल्यांदा काय केलं, या निमित्तानं मी सांगतो, महिलांचा केलेली चेष्टा ही कधीही महाविकास आघाडीला अवगत नाही.
कारण या महाविकास आघाडीचं जर नेतृत्व बघत आलो, अगदी इंदिरा गांधींपासूनचं नेतृत्व लाभलेलं आहे, महिलांचा सन्मान करणारी ही महाविकास आघाडी आहे. त्यामुळे आता या महिलांना जे 1,500 देऊन चेष्टा केली होती, मग आता महाविकास आघाडीनं पहिला उपक्रम हाती घेतला की त्यांचा योग्य सन्मान राखून त्यांची चेष्टा न होऊ देता शासनाच्या बजेटमध्ये सुनियोज्य त्याचा हे करून 3,000 रुपये महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर दिले जाणार आहेत आणि तेही पहिल्या 100 दिवसामध्ये दिले जाणार आहेत.
त्यानंतर ST 50%, sorry ST 100% free केले.
अगदी अगदी मोफत.
20 लाखाचं तुम्हाला मेडिकलचं पॅकेज, युती सरकारवरती बऱ्याच ठिकाणी टीका होते, तिजोरी तुम्ही मोकळे करायला, मग तुमच्यावरती आरोप होणार आता.
मेडिकलचं क्लेम झालेलं आहे. अगदी. अगदी तुम्ही नाही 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 हा त्याची तरतूद केली गेलेली आहे. तुम्ही आता चांगला प्रश्न विचारलेला आहे. मुळात हे जे महाविकास आघाडी जे धोरण ठरवत आहे ते धोरण राज्याचा विचार करून धोरण ठरवत आहे, ना की कोणत्या निवडणुका डोळ्यासमोर आलेल्या आहेत आणि काहीतरी द्यायचं आहे या अनुषंगानं नाही. राज्य सरकार त्या पद्धतीनं राज्याचा निधी कसा वाढला जाईल, राज्याचा जो जो बाकीच्या गोष्टीतून येणारा कर असेल किंवा बाकीचा राज्याचं उत्पादन जे आहे ते कसं वाढलं जाईल याच्यावरती भर दिला जाणार आहे. त्याचं जर योग्य पद्धत, आता ज्या राज्यातले आपण बरेचसे व्यवसायी बाहेर गेलेले आहेत ते बघतोय, या सगळ्या गोष्टीवरती कुठंतरी आळा घालून राज्य सरकारला जेवढ्या पद्धतीनं या पूर्ण महाराष्ट्राचा लोककल्याणाचं काम करता येईल त्याच्याकडे लक्ष केंद्रित असणार आहे.
अजून बरेच काही मुद्दे आहेत आमच्याकडे जे तालुक्यातले मार्गी कामं लागलेले.
बरोबर.
उदाहरणार्थ आता महाविकास सरकार जर आघाडी जर सत्तेत आलं तर प्राधान्यानं म्हैसाळ योजनेचे उर्वरित कामं हे गतीनं पूर्ण करावं लागणार, त्यासाठी तुमच्याकडे काय नियोजन आहे?
मी तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे जर महाविकास आघाडीचं सरकार अजून 2 वर्षच राहिलं असतं तर जत तालुक्यातला प्रत्येक भाग पाण्याखाली गेला असता.
इंच
इंच इंच. परवा तुम्ही संघच्या सभेमध्ये जेव्हा आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब आले होते त्यांनी तिथंही तेव्हा तेच सांगितलं. आणि किंवा आताचे जे आमचे आमदार आहेत आणि उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे त्यांची प्रत्येक भाषणं तुम्ही ऐका, ते सांगत असताना दुसरं काहीच सांगत नाहीत, हेच सांगतायत की माझ्याकडून गेल्या 5 वर्षात बऱ्याच ठिकाणी पाणी आणण्याचा प्रयत्न झालाय. आता सरकार आल्यानंतर जेवढी गावं राहिलेत, आता मी काल बाकीची गावं जी तिल्ल्या वगैरे गावं आहेत करत होतो, त्या प्रत्येक गावामध्ये तिथं त्या गावातल्या लोकांनी लोक स्वतःहून सांगायले दादा की तुमच्याकडनं या गावात पाणी आलंय, इथं आलेलं नाही आहे आणि आता तुम्ही आम्हाला आणणार आहे. म्हणजे हे लोकांच्या मनामध्ये ही खात्री पटली आहे. सांगायच्या अगोदर लोकच सांगतायत की तुम्ही आता आमच्या गावाला पहिल्यांदा पाणी आणणार आहेत. म्हणजे लोकांचा विश्वास किती मोठा आहे बघा. तो विश्वास कशावर आहे? कोणत्याही भूलथापावर नाही, तर पाठीमागचं काम दिसतंय आणि ते काम येणाऱ्या काळात सरकार सत्तेत येणार आहे आणि सरकार 100% पूर्णपणे हे काम यशस्वी लावणार आहे. आणि या निमित्ताने एक विषय निघाला म्हणून सांगतो, मी असा आमदार यांच्याबरोबर दौऱ्यात असताना बघितले, आमच्या महाविकास आघाडीसोबत काँग्रेस पक्ष जो आहे, काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, पण इथल्या तालुक्याची इतक्या बारकाईनं त्यांनी अभ्यास केलाय. त्यांच्यासोबत फिरताना मला ते चित्र बघायला मिळालं, प्रत्येक तलाव कुठून तलाव कुठंपर्यंत जोडायचा आहे. आणि प्रश्न पडतो, इथं टीका करायची आपल्याला कुणावर नाही आहे. बाहेरून येणारी जेव्हा माणसं इथं आपल्या तालुक्याचा विचार करत असतील आता मी विचार करत होतो, एवढा मोठा अभ्यास त्यांनी केला कधी? प्रत्येक गावात जात असताना कुठून कुठेपर्यंत पाणी आणायचं आहे. बरं, हे जर निवडणुकीपुरतं पाठ केलं असतं, म्हणजे क्लिअर सांगतोय मी तुम्हाला, तर ते प्रत्येक गावात त्यांना कोणीतरी सोबत असलं असतं, त्यांनी प्रत्येक ठिकाणी सांगितलं असतं. आता प्रत्येक दौऱ्यात मी त्यांच्या सोबत होतो, तर तिथं ते त्यांचं ते स्वतःहून प्रत्येक गावाला कुठून कसं पाणी येणार आहे आणि त्यांचा पूर्ण तालुक्याचा आराखडा सांगत होते. आणि त्यांच्याकडून जे अपुरं राहिलंय काम, त्यांची चर्चा त्याच्या व्यतिरिक्त कोणतीच नाही. म्हणजे विकासाचं धोरण, विजन असलेला माणूस या तालुक्याला उमेदवार म्हणून महाविकास आघाडीनं दिलाय. आणि त्या माध्यमातून मला खात्री आहे, तालुक्याच्या त्रिभाजनाचा जो विषय असेल, तालुक्यातला पाण्याचा राहिलेला प्रश्न असेल आणि जो आपला मगाशी ऊसतोडी कामगारांचा जो कोयता हा मुख्य भाग आहे तो, आणि जे काही रस्ते आता निधी वाचून राहिलेत, आपल्या उमेदवारांच्या प्रयत्न झाले नाहीत का, तर त्यांचे प्रयत्न खूप चांगले झालेत. पण मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे इथं निधी द्यायला सरकार कमी पडलंय. येणाऱ्या काळामध्ये आपण भांडून सरकारकडनं निधी आणू. भांडायची गरज नाही, सरकार आमचंच असणार आहे महाविकास आघाडीचं. राज्याचे चांगले मंत्री असणार आहेत, जयंतरावजी पाटील साहेब आहेत, विश्वजितजी कदम साहेब असणार आहेत. त्याच्यामुळं चांगलं, अगदी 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 तालुक्याचं चित्र 100% आपल्याला पुढच्या निवडणुकीमध्ये बदललेलं दिसेल. पुढच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला सामोरं येत असताना कोणताही मुद्दा आम्ही तुम्हाला हे करू असं सांगावं लागणार नाही. हे झालंय, ह्याच्यापेक्षा तुम्ही सांगा आणि ते घेऊन आम्ही तुमच्या समोर येऊ, हे 2029चं धोरण असेल.
ओके, धन्यवाद कोकरे साहेब. हे होते माझ्या समवेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस माननीय विवेकजी कोकरे. घार उडते आकाशी चिते तिथे चित्त पिलापाशी या पद्धतीनं जरी महाराष्ट्रभर त्यांचे दौरे असले तरी सुद्धा जत तालुक्यामध्ये विशेष त्यांचं लक्ष असणार आहे. आपण आमच्या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल मी तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
नमस्कार. नमस्कार.
बंद
टच करायचं.
चालू देते ना.